तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणखीन आपल्या गावाचं नाव उज्ज्वल होईल आणि याचीच परंपरा इतर गावात त्याचा आदर्श घेतील. आणि तीन चार वर्षापासून देवीची मिरवणूक वारकरी संप्रदायाच्या पद्धतीनं आपल्या वाघजाळ गावामधून निघते, याचा मेसेज, संदेश खूप दूर दूरपर्यंत गेलेला आहे. आणि बाकीच्या गावाले सुद्धा तो आदर्श घेता की आपण डीजेवर नाचतो आणि नाचण्याकरता तसा चहा पिऊन नाचत असते माणूस, तुम्हाला माहीतच आहे, चहा अंगात येत नसते. आणि मग त्या परंपरा बदलत जातात. हिंदूच्या देवधर्म, आपल्या ज्या देवदेवता आहेत त्या आपल्यावर कोपतात, त्यांच्या त्या प्रसन्न झाल्या पाहिजे, त्या खुश झाल्या पाहिजे, त्यांनी आणखीन आपल्याला समृद्धी दिली पाहिजे. याच्याकरता आपण त्या देवदेवता खुश करण्यासाठी ह्या परंपरा जोपासणं अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून मी वाघजाळ ग्रामवासियांना कोटी कोटी धन्यवाद, कोटी कोटी त्यांचे पुन्हा आभार मानतो आणि हीच परंपरा त्यांनी कायम ठेवावी. जय हरी रामकृष्ण.